मूवी कसा वाटला तुम्हाला?
मस्त होता, खूप छान होता.
रेड वन पण मस्त होता, रेड टू पण मस्त आहे.
व्हेरी नाईस मूवी, बहुत अच्छा, खूप छान, खूप छान. आणि रितेश देशमुख
खूप मस्त.
हा, चांगली होती. नमस्कार मंडळी, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दोन मेला raid 2 हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. राजकुमार गुप्ता दिग्दर्शित या चित्रपटामध्ये अजय देवगण, वाणी कपूर, रितेश देशमुख यांसारखे मुख्य कलाकार आहेत. रेड वन हा चित्रपट दोन हजार अठरामध्ये प्रदर्शित झाला होता आणि त्याने अत्यंत घवघवीत यश सुद्धा मिळवलं. त्यानंतर तब्बल सात वर्षांनी raid 2 हा प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. त्यामुळे प्रेक्षकांना हा चित्रपट कसा वाटतोय हे आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. कसा होता मूवी?
बहुत अच्छा.
नाईस.
बहुत अच्छी लगी मूवी.
तुम्हाला कोणतं कॅरेक्टर आवडलं?
अजय देवगन और अमय पाठक.
आणि रेड वन बघितला होता का तुम्ही?
रेड वन ज्यादा अच्छी थी, ज्यादा फास्ट. ये थोड़ा स्लो मूवी था, सेकंड हाफ अच्छा था. अब रेड थ्री का वेट है.
बहुत अच्छा.
Very nice.
कसा वाटला मूवी?
खूप छान, खूप छान.
जास्त कॅरेक्टर कोणता आवडला तुम्हाला?
ऑफकोर्स अजय देवगण आणि रितेश देशमुख मस्त.
खूप मस्त.
आणि रेड वन पेक्षा रेड टू चांगला
हा, मी पहिल्यांदा बघितली रेड पण खूप मस्त रेड होती.
खूप छान होता. Nice, very nice.
I think Raid one पण मस्त होता, raid 2 पण मस्त आहे.
मस्त होता, खूप छान होता. पहिल्या रेड पहिल्या रेड सारखाच खूप सुंदर होता मूवी आणि एक्सपेक्टेड तेच होतं की अजय देवगण येतोय, अभय पटनायक येतोय, तर त्याच अं, थाटात असेल. सो डिसअपॉइंट नाही केलं नक्कीच एवढं.
Very good, very good.
आणि कोणतं कॅरेक्टर आवडलं तुम्हाला जास्त?
अजय देवगन.
आणि कोणतं कॅरेक्टर जास्त आवडलं?
अजय देवगण ऑफकोर्स.
छान होता.
वाटलं ओव्हरऑल?
छान होता. सिक्वल होता पण छान होता. फर्स्ट वॉज व्हेरी गुड, पण हा पण छान होता.
भाई, क्या फिल्म है, मैं तुम्हें क्या बताऊं. मैं जितना भी बोलूं अजय अजय देवगन सर के लिए, क्या मूवी बनाई है. मैंने वन भी देखी थी और ये तो इससे भी ज़्यादा बड़ी अच्छी लगी है मेरे को. आ गए भाई, आ गए. मैं मैं सबसे बोलना चाहूँगा कि सब आकर के ये मूवी देखे और एक्सपीरियंस करे थिएटर में. Thank you.
छान होता.
आणि कोणतं कॅरेक्टर आवडलं जास्त?
गाणं इतकं काही खास नव्हतं, पण म्युझिक छान होतं.
बहुत बहुत मस्त होता. आणि कोणतं कॅरेक्टर आवडलं जास्त?
अजय देवगण.
मूवी कसा वाटला?
हा, चांगली होती.
मूवी चांगली होती मूवी आणि ॲव्हरेज, माझं म्हणणं ॲव्हरेज आहे.
सबसे बेस्ट कैरेक्टर लगा मुझे अ, लल्लन सुधीर का.
Thank you.
तर मंडळी, प्रेक्षकांच्या प्रतिक्रियांवरून आपल्याला समजलंच असेल की बॉलिवूडचा सिंगम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अजय देवगणच्या या चित्रपटाने अगदी आत्ताचा चित्रपट सुरू झालाय आणि प्रेक्षकांच्या मनात घर करायला सुरुवात देखील केली आहे. तर तुम्ही देखील हा चित्रपट पाहिला आहेत का? आणि जर पाहिला असेल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.